हॅलो, नमस्कार, जय श्रीराम सर्वांना. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर माझी तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळं आवाज म्हणजे घसा थोडा जाम झाला आहे, त्यामुळं आवाज जरा वेगळा येतो आहे. तर कालच आम्ही गावाला पोचलो. तर काल काही व्हिडिओ वगैरे बनवला नव्हता, काल जरा आराम केला आणि म्हणलं आजपासून व्हिडिओ बनवायचा. तर इथं चपात्या बनवत होती, श्री आणि उर्वी खेळत होते आणि बाकी सगळे रानात गेलते. तर मी अगोदर आंघोळ करून देवपूजा वगैरे केली, चहा घेतला आणि कणिक मळून ठेवली होती. तर भाजी बनवायला अजून विचार केलाच नव्हता काय बनवायची, तोपर्यंत म्हणलं अगोदर चपात्या करून घ्यायच्या आणि नंतर भाजी बनवायची. तर इथं चपात्या बनवून झाल्या माझ्या आणि भाजी पण शिजायला टाकली आणि तवा तसाच ठेवला होता, त्यातच भाजी बनवायची म्हणून. तोपर्यंत म्हणलं अगोदर भांडी घासून घ्यायची. भांड्याच्या जाळ्यामध्ये अगोदर जी भांडी होती ती लावून घेतली आणि आता भांडी घासते. आणि हो, मी साडी खूप दिवसातून घातली आहे. इकडं गावाला आली की साडीच घालायला लागते, त्यामुळं मग गावी आल्यावर साडीच घालते मी आणि दुकानाकडे असल्यावर कधी तर घालते, व्हिडिओ वगैरे बनवायचे म्हणलं की साडी घालते मग. पण साडी घालून जास्त काम करायलाच येत नाही, कारण सवय नसल्यामुळं मग अवघडल्यासारखं होते. तर चला इथं भांडी घासून घेते मी आणि नंतर भाजी बनवते. भाजी करड्याची होती, त्याला अगोदर शिजवून घ्यायला लागते म्हणून ती शिजत टाकलेली मी. आणि प्लीज तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि का आवडला नाही ते पण कमेंट करून सांगा, आणि कारण मला त्यामध्ये चेंजेस करता येईल. तर चला मी भांडे घासून घेते आता. तर तुम्ही बघू शकता भांडे पण घासून ठेवलेत आणि तोपर्यंत तिथेच वरती ठेवलेत ते पाणी सुकायसाठी. आणि इकडे भाजी पण शिजली होती आणि ही भाजी करड्याची होती, त्यामुळे त्याला अगोदर शिजवून घ्यायला लागते, त्यामुळे शिजवून घेतली अगोदर. आणि ती बारीक कापून अगोदर शिजवली, कारण नंतर बारीक करता येत नाही एकदा शिजली की, म्हणून अगोदर कापूनच शिजत घातली होती. तर बघा आमचं जेवण वगैरे झालं, भाजी बनवून पण झाली आणि खाऊन पण झाली. भात थोडासा राहिला होता, तो ठेवला आहे वाटीमध्ये काढून. तर कसा वाटला माझा आजचा छोटासाच व्हिडिओ तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बाय.